घरात भांडण जर लागलं, होत असतं भांडण, नाही असं नाही, भांडण प्रत्येकाचं होतं. पण काय होतं, ते समाजाला दुनियाला सांगितलं ना, कोणी काय करीत नाही. दोघं जणांचं भांडण तिसऱ्याचा लाभ म्हणतात ना, तसं आहे. कोणाचं काय ऐकू नाही. आपण काय घरातलं भांडण सांगणार, बाई माझा नवरा असा बोलला, मग दुसरं काय सांगणार, हा तोच चुकीचा आहे, हां त्या नवऱ्याचंच चुकतं आहे तुझ्या. बायकोने सांगितलं, नवऱ्याने सांगितलं तुझी बायको अशी बोलली, मग तिसरं तिला तिला भडकून देणार. ते करायचं जायचंच नाही कधी, नाही करायचं जात मी तसल्या गोष्टी कधी. आपलं भांडण आपलं चार भिंतीच्या आतमध्ये, मग ते मुलांहून असो, परपंचाहून असो, पैशा पाण्याहून असो, आणि काही फायदा नाही कोणाला सांगून. घरातलं भांडण कोणाला सांगून फायदा नाही. आई वडिलाला सांगावं त्यांना टेन्शन येतं, आणि कोणत्या सासू सासऱ्यांना असं वाटतं की आपल्या लेकाचं आणि सुनाचं सारखं भांडण व्हावं म्हणून, त्यांना पण टेन्शन येतं. असं काय नाही, सासू सासऱ्याला टेन्शन येतं आणि आई वडिलांना टेन्शन येतं. आणि आपण शेजाऱ्या पाजाऱ्याला परत नातेवाईकांना ह्यांना सांगतो, कोणाचं काय जात नाही त्याच्यामध्ये, भडकून द्यायची कामं करत येतात. त्याच्यासाठी ना आपणच आपल्या मनाला प्रश्न विचारायचे. माझं असं काम आहे, आपणच आपल्या मनाला कोणचा पण निर्णय घेतो ना, आपण फैसला करतो ना कोणचा पण ह्या भांडणात, तर आपणच आपल्या मनाला विचारायचं की मी माझं चुकतंय का कुठं म्हणून. ते बरं पडतं. आणि आपलं मन ना आपल्याला योग्य दिशा दाखवतं. माझं तर तसंच आहे बाबा, दुनिया काही बोलू, मी माझ्या मनालाच प्रश्न विचारते, मी दुसऱ्याला नाही विचारते कधी. मी काय पण, मी दुसऱ्याचं किती पण ऐकून, लोकांचं लय ऐकन मी, पण जे माझ्या मनाला वाटतं ना तेच करणार. कुणी मला काही सांगू आणि कोणाचा अपमान पण नाही करणार की त्यांनी सांगितले म्हणून ऐकून घ्यायचं नाही, सगळ्याच ऐकून घ्यायचं. आणि जे माझ्या मनाला वाटतं ना तेच करायचं. लोक भडकून देणारे असतात, हां, इकडून पण बोलणारे असतात आणि तिकडून पण बोलणारे असतात. 4 दिवसाचं भांडण असतं ते. दोघांची चुकी आहे ना, दोघांनी बसून सामनासामनी बसून ती चुकी कबूल करायची. हां, आणि चुकी होत असते, बायकोकडून पण चुकी होती, नवऱ्याकडून पण चुकी होती, नाही असं नाही, चूक प्रत्येकाकडून चुकी होती. याचा अर्थ असा नाही की जग जाहीर करावं म्हणूनच, प्रत्येकाकडून चुकी होते. असं काय नाही की ते की प्रत्येक टायमिंग ते लेडीजच चुकते म्हणून, असं काय नाही. एखादा नवरा ना लय आडव्यात चालतो, झोपत नाही, डोकं दुखतंय, दाढ नाही दुखत ना आता?
भूल उतरली नाही अजून? आईस्क्रीम आहे का? आहे ना एक डबा बाळा, खाल्ला का तो डबा पण?
उद्या मरणाचे ताप आताच उतरलाय तर कुठं आईस्क्रीम.
अरे नाही नाही, दाढ काढली ना दादा, तर ताप ते हेच आईस्क्रीमच खायला लागतं, थोडंसं थंड लागतं ना रे बाबा, त्यानेच तर थांबल्या जातं, जरा शेक बसतो त्यानेच. तुम्ही आणत पण नाही. त्या पोराची दाढ काढली, दाढ दुखते म्हणतोय. तर हा काय बोलत होते मी विसरून जाते बघा, असं मला विसरायची सवय, लगेच विसरून जाते. काय बोलत होते तुम्हाला मी गेले विसरून, असंच होतं मला. मध्ये कुणी बोललं ना की मी विसरून जाते कशावर कोणत्या विषयावर बोलत होते म्हणून. जाऊ दे आता, ध्यानात आल्यावर परत बोलन मग. काय करायचं, विसरले आता, खरंच विसरले कशावर विषय चालला होता. दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोला ना.